प्रथमचा माझ्या सर्व माता भगिनींना सस्ने जय महाराष्ट्र करतो आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला तुम्ण माहिती मी खरंच सांगतो खोटं कधी बोलत नाही आणि बोलायचं पण नाही आहे मी दोन हजार सात पासून मनसे पक्षात आहे आदरणीय राजसाहेबांबद्दल माझं कुठलंही दुमत नाही ते मला माझ्या देवासारखेच आहे जसे माझे इथे साईबाबा आहे तसे राजसाहेब माझे तिथे सर्व काही आहे मला सर्व काही दिले माझ्या सर्व इच्छा त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत परंतु पक्ष शिस्त ही राजसाहेबांची आहे खूप परंतु त्या पद्धतीत खाली भी काम नाहीये आणि एवढ्या तीन चार वर्षामध्ये पक्ष जे श्रेष्ठी असतील कोणी राजसाहेबांनी नेमलेले त्यांचं आमच्याकडे काही खास लक्ष नाहीये विशेष निवडणुका येतात आम्ही शंभर शंभर वेळेस निवडणुकीसंदर्भात फोन करतोय सर्वांना काल दहा तारखेपासून फॉर्म भरायचे चालू झालेली आहे आज तिसरा दिवस आहे मोजून चार दिवस फॉर्म भरायचे बाकी आहे अद्यापपर्यंत पर्यंत पक्षाचा कुठलाही अधिकृत आदेश नाही तुम्ही निवडणुका लढा नका लढू काय करा आम्ही जर नऊ नव्हता आधा पंधरा पंधरा वर्ष झाले जनतेची प्रामाणिक सेवा करतोय आणि आज रोजी जर एवढे निर्णयावर येऊन ठेपलोय आम्ही तरी आम्हाला पक्षाकडनं काहीच दुजारा नाहीये किंवा काही आदेशही नाहीये जिल्हाध्यक्षांना एक कंटिन्यू माझे दहा पंधरा दिवसापासून फोन आहे आमचे एकमेकाशी फोन आहे जिल्हाध्यक्ष रोज सांगताय की वरिष्ठ येणार आहे मग ते आपल्याला एव्ही फॉर्म आणतील वगैरे वगैरे म्हटलं तर मी पण जिल्हाध्यक्ष राहिलोय परंतु असा प्रकार तर केवाय नव्हतं तर एकंदरीत विषय असा आहे की निवडणूक तर आम्हाला लढवायची आहे जर काही पक्षाचा अजून आदेशही नाहीये तर आम्ही त्यामुळे निवडणूक म्हणून नाही राजसाहेबांनी भरपूर काही दिले परंतु निवडणुकीलाही थांबू शकत नाही जनतेची एवढी प्रामाणिक सेवा केली आहे आणि मनापासून यापुढेही काम करायची काही कामं माझ्या हातून राहिलेली आहे अजून म्हणून खरी निवडणूक लढायची आहे नाव तर तेच लागणार आहे परत नगरसेवक नाव पहिले लागलेले आत्ताही तेच लागणार आहे पण काही कामं बाकी माझी इच्छा आहे काही माझ्या शिर्डी शहराची वगैरे हो काही कामं बाकी त्या संदर्भात निवडणूक लढवायची पक्षाचं काही कुठलाही आज आमच्यापर्यंत संदर्भात काही विषय नसल्यामुळं मी आज मनापासून राजसाहेबांचे आभार मानतो की त्यांनी मला सगळं काही दिले त्यांच्याविषयी मला कुठलीही तक्रार नाही काही नाही परंतु जे प्रकारे इतर पक्ष चालू आहे इतर पक्ष ज्या पद्धतीने संदर्भात नियोजन करत आहे आमच्या पक्षाचं कुठलंही आज इथं नियोजन नसल्यामुळे मी आज मनासे पक्षाला सस्नेहा जय महाराष्ट्र करीत आहे त्यापासून सांगतो की पक्ष म्हणून आमच्याकडे बिलकुल लक्ष नाही आणि आम्हाला इतर पक्ष एवढे जबाबदारीने निवडणुकीसाठी धामधूम करता एक कार्यकर्ता जोडला जातो पद नेमल्या जाते आहे दुसऱ्या पक्षांमध्ये त्यांची तडमक चालली आहे की आपल्याला कशी उमेदवार आपले सगळे उभे राहतील परंतु तसं आमच्याकडनं काही घडत नसल्यामुळं थोडक्यात पक्ष म्हणून लक्ष नसल्यामुळं आम्ही पक्षात थांबू इच्छित नाही आता कारण की आम्ही जे एवढे नऊ नऊ दहा दहा वर्ष काम करतो जनतेचं ते प्रामाणिकासाठी करतो की ह्याच दिवसाची निवडणुकीची वाट बघत असतो आम्ही की आम्ही पाच वर्ष जनतेचं काम करणार पण ज्या पाच वर्षानंतर जनतेने आमचं एकदा फक्त बटन दाबायचे त्याला फक्त काही पाच मिनिट दहा मिनिट लागत असेल तेवढा जनतेने आमच्यासाठी ते वेळ द्यायचे आम्ही पाच वर्ष जनतेसाठी वेळ देणार आहे मग तसं जर घटना घडत नसल्यामुळे तर पक्षात मला राहण्यात पक्षा आता इंटरेस्ट नाही राहिला की पक्षाने सर्व काही दिले इच्छा आकांक्षा सगळ्या पुऱ्या झाल्याच आहे परंतु मग आता लोकसभेच्या वेळी सांगायचं तुमच्या मार्फत लोकसभेच्या वेळी आमचं कोणतं कुठलाही उमेदवार नव्हता हो राजसाहेबांनी घोषणा केली की आपल्याला मोदी साहेबांना पाठिंबा द्यायचा त्यावेळी आम्ही मोदी साहेबांचे कमळासाठी किंवा त्यांचं कोणतं धनुष्यबाण असेल त्याच्यासाठी मतं मागितली लोकांकडे विधानसभेच्या वेळी इथे आमच्याकडे उमेदवार नव्हता त्यावेळी आम्हाला कमळाच्या चिन्हाच्या साठी मतं मागावं लागली आणि आज रोजी म्हणजे एवढ्या ज्या वर्षामध्ये ज्या लोकांची आमची आता मैत्री झाली उदाहरणार्थ आता अचानक त्यांच्या विरोधात होत त्यांना कशी सिवाय द्यायची आम्ही त्यापेक्षा आम्ही थांबून घेऊ पक्षातून आणि एवढ्या दोन तीन दिवसात तुम्हाला गुड न्यूज देऊ दोन तीन चार सतरा तारखेच्या आतमध्ये आम्ही कुठल्या पक्षात जाणार ते तुम्हाला परत बोलून शंभर टक्के सांगू आणि साईबाबांच्या आशीर्वादाने ज्या पक्षात जाऊ त्या पक्षात प्रामाणिकपणे काम करू हेच तुम्हाला सांगतो साईबाबांच्या चरणी नतमस्तक नत होऊन मी प्रथम बाबांच्या चरणी चे जाणार तुमच्याकडनं उठल्यानंतर बाबांचं दर्शन घेणार शांत डोक्याने तिथे बाबांना सांगणार बाबा तू मला बुद्धी दे आता कुठं जायचं मी आज रोजी कुठलाही पक्ष ठरवलेला नाही काही नाही परंतु मी वारंवार सांगतो की मला निवडून आल्यानंतर कुठलेही कामाची अडचण येऊ दिली नाही मी ज्या गटात गेलो असेल ज्यांच्या बरोबर गेलो असेल विरोधी पक्ष आले असतील सगळ्यांशी संबंध चांगले रिलेशन संबंध ठेवून मी जनतेचं प्रामाणिक काम केलं वाढचे कामं करू शकलो विशेषतः त्याच्यामुळं मला काही अडचण नाही मी आता कंबाळकडे जाईल की धनुष्यकडे हे बाबा मला सांगतील आणि बाबांनी सांगितल्यानंतर मी जनतेची माझी जनतेची संध्याकाळी आज पाच वाजता मिटिंग लावलेली जे माझे ठराविक महत्वाचे जे कोण कार्यकर्ते असेल त्यांचा सल्ला घेऊन कुठल्या पक्षात जायचं की अपक्ष लढायचं हा निर्णय संध्याकाळी आम्ही घेतल्यानंतर तुम्हाला आम्ही परत गुड न्यूज देऊ चांगली खबर देऊ परंतु निवडणूक ही शंभर टक्के आम्ही लढणार मी तरी लढणार आहे आणि जनतेने मला भरभरून मत करावं असं मी तुमच्या मार्फत विनंती करतो आता मी सर्वात जास्ती काम दहा नंबर प्रभागात केलेलं आहे आणि दहा नंबर प्रभागात माझी सामान्य जनता आहे खूप पैसेवाले नाही आणि खूप गरीबही नाही एक माझ्यासारखी सामान्य जनता आहे त्या जनतेची मला सेवा करायची परत संधी मिळावी यासाठी मी प्रभाग क्रमांक दहा मधून तयारी केली आहे आणि दहामध्येच मला निवडणूक लढायची पण आहे तेव्हा मी आपल्यामार्फत या सर्व जनतेचा आशीर्वाद घेऊन दहा नंबर प्रभागातून निवडणूक लढणार आहे सर्वांनी मला भरभरून मतदान करावं तुमच्या मार्फत मी आजच विनंती करतो